नमस्कार, मे व्यंकटेश बेंडे. आजीचे हे उघडे मनाचे बोलण्याचे विशेष कार्यक्रमाला आम्ही मुंडाजाचे गुद्दोळी घर एठासे श्रीमान प्रकाश पटवर्धन हेंदा आम्ही हे कार्यक्रमाला येऊ करूया. मम्मा, तुला हे कार्यक्रमाला स्वागत सुस्वागत.
नमस्कार.
आजी आमच्या वीक्षकांना तुमच्या जीवनाचा अनुभव केलो वांटून घेऊ म्हणे विचारणी घेऊन सुरुवाला तुमचा उज्जल्ले मग वडील मग तसांचे विद्याभ्यासू हेच ಬಗ್ಗೆ सांगावं म्हणे.
उज्जल्लो हेच घरांतू म्हळ्यार हें गुद्ली मनेतना म्हळ्यार हेंची इडी मुंडाजेला गुद्ली मनेतना म्हळ्यार हेंची घर विशेष घर आहे.
हां हां विशेष
मग जी नारायण पटवर्धन माझो दद्दा, पार्वती पटवर्धन माझी आई आहे. मे 54ನೇ ಇಸ್ವಿಯಾಚೋ उपजल्लो 54ನೇ ಇಸ್ವಿ. मग मुंडाच्या एलिमेंटरी विद्याभ्यासू, ते उपरांत उजिऱ्या SDM विद्याभ्यासू, PUC college त्या हांची
उजिरे कॉलेज
SDM तुजी गेवनी ಅಂತಂದ मला एक बेंगळूर ऑफर आयलो एप्रेंटीस करूया. मला भारी उमेद दिसली इंडस्ट्रियलिस्ट एप्रेंटीस करणार म्हणे. तसं एप्रेंटिसशिपला गेलो ना बेंगळूरा. त्याका एक बारीक ट्रेनिंग ट्रेनिंग जाले उपरांत तेंची ऑब्जर्व केली मला. मग 7 वर्सां काम केलें.
म्हळ्यार हे सामान्य कितने इस्वी अंतू अंदाजू?
72 अंतू गेलो स्वामी.
हां, 72 म्हळ्यार मे उज्जता म्हणल्यार 54 वर्खां जाली.
हय, मातशें 71.
<laughs> तांची 54 तेडलास एक्सपिरियन्स.
मग आतां जाला इतला ट्रेनिंग जाला. ट्रेनिंग आमी ती हांची अपार्टमेंट केली. अपार्टमेंट करनी रोलिंग मिशनाला घालनी मला. रोलिंग म्हळ्यार कोणतं कोणचं का एल्युमिनियम रोलिंग.
ओहो हो हां.
एल्युमिनियम रोलिंग बँगलोरांत कोणता येनातलो.
ओहो.
म्हळ्यार सना ताम्राचा सना.
हां हां हां.
कमानी मेटल्स अँड अलॉयज ते बॉम्बे बेस्ड कंपनी. तेंतू ट्रेनिंग आयवा म्हणी जाला. मातन विचारली करूया का म्हणे. ओ करतना कितें म्हणटा हें खाता म्हण म्हणलां. मग स्पेशल ट्रेनिंग आयवा म्हणून ती धाडली सिंगापुरा वेरी.
ओ
त्या ट्रेनिंग जाला. ट्रेनिंग गावनी 120 कॅन्डिडेट्स जाले.
ओहो हां.
तेंतू आमी दोग पास जाला.
ओहो.
मेन एक बॉम्बेचो.
हां हां.
मग एठा सुरू जाला एल्युमिनियम रोलिंग.
हां हां.
बँगलोरांत एल्युमिनियम रोलिंग सुरू जाल ना मातशें हातांत.
ओ हो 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 हो.
हय.
मोठी कीर्ती सर.
हय.
ल्हान न्हू थंय आमचे चितपावन मोठा हेम्मेची.
हय हय हय, अनुमानूच नाही त्या विशयान तूं अनुमानूच नाही.
तुला अभिनंदन आहे.
हां, धन्यवाद. मग तसं झालं. मग एठा घराशी समस्या जाली दादाला हुशार नाही म्हणे जाला.
मग घराला यावा म्हणी जालो. मग घराला आयलो.
हे मध्य तुम्ही किती जण धाकुटी मग तुमचो आज्जोळो के म्हणी
आम्ही 5 जण बोडयेची एडा 5 जण बोडये. मग आज्जोळ दुर्गा भजे मारू.
हां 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 भजे मारू विष्णू ओ हो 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 हां हां फॉरेन तुमी सल्लो पुरा तुमचा आयलो जीन
तो माझा मम्मा. मराठे. मस्त मस्त वर्क सल्लो तो.
ते उपरांत तुमच्या अण्णाशी भाऊशी त्यांचं
एकलो मंडियांचे प्रायव्हेट प्रॅक्टीस करीत मोहन पटवर्धन.
नाव
मग एकलो रिटायर्ड बँगलोर.
तो तो
तो सिल्क मार्केटिंग बोर्डान तो तेन चल्लो. मग ल्हान भाव मग एक भाव मध्य मध्य पुढे गेल्लो.
हो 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 त्याचं नाव असेल ना त्याला कसं
गिरीश पटवर्धन. त्याला किरडू जावीन किरडू जावीन.
किरडू
मग लहान तो एअरफोर्सान चलो.
हो
रिटायर्ड हसताय.
हो
एशा रिटायर्ड एशा बँगलोरांतू त्याच्या बोडिया कम्मांचे ते हांचे तो.
त्यांना किती किती धाकुटीनी पुरे
मट्टे त्याला एक बोडियो. एक चेडी. चेडीला वराड जाण असे बोडियला जाण असे. दुसरे त्याला दोघं बोडिये. मला एक चेडी मात्र त्याला वराड जाण असे चेडीला. मग लहान त्याला एक बोडियो. संसार
समान. तुम्ही अशा 72 तुम्ही बेंगळुरांतू जावनी त्या तुम्ही उद्योग सुरू तेडलास बेंगळूर आणि आजीचा बेंगळूर कंपेअर केला ते तुमचा कसं आवडत तेडला कसं सांगता इंडस्ट्री?
खूणच मिळत नाही.
खुणा मिळत नाही. तेडला ಒಟ್ಟು ಏರಿಯಾ ಮೇನ್ ಮೇನ್ ಮಳೆ ಬೆಂಗಳೂರಾन कोण कोणता एरिया मेन सना?
Majestic, city market, town hall सोडला ते अलसूर, अलसूर सोडला ते कृष्णराजपुरा वेचाना इतलांची ते उपरांत आम्ही त्या काम करीत सदांची इंदिरानगर झालं.
वेचाना आज किती मोठा हा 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 फॅक्टरी इत्यादी.
त्या काम टिन फॅक्टरी आधीच झाली.
हा ती आधीच झाली.
मे जनतान झाली टिन फॅक्टरी. मग त्या माझ्या आत्याचं घर असं ना. आत्ते म्हळे दद्दाची बहिणीशी तो नवरोशी ITI चालो.
हो हां ITI. हां
इंडियन टेलिफोन इंडस्ट्री.
त्यांचं नाव हां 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 ते मूल हां ओके ओके.
प्रल्हाद डोंगरे. मूल शृंगेरी.
हां तुम्ही त्यान रे होनी एठा
एका 6 महिने राहलो. मग त्या धाकुटी मग 5 जण घर लहान. मग मी रूम केलं ना बँगलोरात मज्जा इथलं रूम केलं ना मी आणि माझे कोलिगू दोघं.
हां हां तुम्ही ट्रेनिंगाला सिंगापुरा गेले. सिंगापुराला तेडला जाणता तुमचा कसं झाला म्हणजे जायचं यायचं पुरा
आमचा काही एक कामच नाही. ಹೊರಟು ಬನ್ನಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಉಂಟು. गेल ना ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ म्हणली कॅन्टीन विमान बेसयली सिंगापुरा डेवरली लॉडजाला घेऊन गेले पुरा त्यांचाची आमदा काही एक वंतू नाही.
तुम्ही सिंगापुरांत सिंगापुराचा स्थिती कशी आली म्हणजे तेडला त्यांच्या एशिया एशिया गोंतू नाही तुमदाई अंतू क्राऊड नी कसं कंपेअर आमच्या बेंगळुराला केलं ना ते
क्राऊड म्हळे नाही आमदा काही एकच कळलं नाही. गेल ना डेवा ना त्यांच्या लॉडजाला गेलो ना, त्यांची कंपनीला गेलो ना, ट्रेनिंग झालं 2 दिवसांनी. ट्रेनिंग आवनी फ्लाईट आला वापस.
इतलांची बाहेरले भोबे?
नाही नाही नाही, आमदा कॉलेज अंदा बेंगळूर आमचा <laughs> दुसरे ना.
हा, मग ते कंपनीन तुम्ही किती?
मग 79ನೇ ಇಸ್ವಿಯಾವೇರಿ काम केलं.
हो, म्हणजे साधारण 7 वर्ष.
7 वर्ष.
7 वर्ष.
7 वर्ष काम केलं. मग घराला येवायचं आहे ना, घरा आयलो. घरा आयले उपरांत कृषी, फुल टाइम कृषी.
डायरेक्ट?
Direct full time.
तुमना ते कंपन्यांचं होता तेडला किती संबळानी हेला का PF नाही ते असं?
ಪೂರ ಪೂರ ಯಾವತ್ತೂ ಸನ ಕಂಪನಿ ಇತ್ತಿ ಮಟ್ಟಿ.
हो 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 हो
350 ಕಮ್ಮಚ್ಚ ಸಲೆ.
ओ बाबा, हा.
तेंतु ಮೇ ಎಕ್ಕಲು.
हा हा तेडला संबळ कसा आला होता?
350. तेडला स्टार्टिंग 3 रुपये दिसाला.
<laughs> मोठा संबळ.
हाय, त्या ಶುರು झाला 3 रुपये अंटी, 3 रुपये अंटी सुरू झाला. कंपनी मी सोडता मे 1300 रुपये सना.
शाबास, हा.
1300 म्हळ्यार भारी मोठा भारी मोठा संबळ तेडला.
पैसे मोठ्याची. देशाचो मोठो हे साला पेन्शन साला पुराय साला.
मग उपाय नाही सालो घरा.
उपाय नाही. हय हय हय. ते उपरांत तुमी तो पुरा पेंटान चल्ले एठे येवन कृषी करपाची म्हणटा, तुमचा कसो जाला सुरू येयला?
कृषीचं अटॅचमेंट आधी पासून.
आधी साला.
इस्कुलात अंतांटी जाला.
कामाचं गिमाचं पुरा व्यवस्थित सेटल जाय असेल?
नाही नाही नाही, कामाचो मेची फुल टाइम.
कामाचो तुम्ही?
कामाचोची मे.
हा, वेगळं काय नाही, कामाचं म्हणे काय नाही?
नाही नाही.
हो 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 हो.
वन इन ऑल.
हा.
तसा.
तुमची ಒಟ್ಟು किती वाडी सली एठे?
तेडला मा आमदा 3.5 ಎಕರೆ ವಾಡಿ ಸಲಿ.
हा हा हा.
ಒಂಟೆ ಆಸ್ತಾ.
हा हा हा.
मग ಒಂಟೆ झाले झाले झाले.
हा, वांटे म्हळ्यार तुमदाचे वांटे झाले?
न्हू, आधी दद्दाला आनी काक्काला.
हा हा हा.
मग दद्दाचे.
ते किती जण?
ते तिघ, ते तिघ.
ते कोण कोणी म्हणजे सांगू का?
एक गणेश पटवर्धन.
हा, ओके.
अशें परवा आरतो फुडा गेल्लो. ते पक्ष म्हणतो गोविंद.
गोविंद पटवर्धन.
गोविंद पटवर्धन. हा, ते तिघ.
हा हा, तो मोठो. हा, ते उपरांत ते?
ते उपरांत दोघ, मग गोविंद पटवर्धन, मग गणेश पटवर्धन.
मग हे चेडीं पैकी आत्तेशी?
ಅತ್ತೆ 7 ಜನ ಅತ್ತೆ.
हो हो हो.
ಮಟ್ಟಿ ತಿ ಸುಲೋಟ್ವ.
हा हा, सुलोटवा.
डोंगरे.
विश्वनाथ डोंगरे.
हा.
Okay okay.
मग 2 मुंट्रबाडी.
मुंड्रबाडी, ओके. हा.
3 भंडाजे.
भंडाजे.
हेब्बार, हेब्बार योगेश हेब्बार.
ಇರುವೈಲ.
ಆಯ್, ಇರುವೈಲ. 3 ಜನ. ಮಗ ದೊಗ್ಗಿ ದೇಶಿಲ್ಲ.
हा.
ಏಕೆ ಗೋಕಲನಿ, ಏಕ ಮುರಂಕಲ್ಲು.
हा हा हा, मुರಂಕಲ್, ಓಕೆ.
ಮುರಂಕಲ್ಲು ಗೋವಿಂದ.
हा हा.
ಮಗ ಲಾಸ್ಟ್ ಬೆಂಗಳೂರು.
हा हा.
हाय.
ಬೆಂಗಳೂರು ರತ್ನ.
ರತ್ನ.
हा हा. मग तुमचा अशा कृषी अंतू तुमचा सुरू आणखी अशा?
ಕೃಷಿ ಅಂತು ಕೃಷಿ ಕರೀತ್ ಚಾಲೋ का त्याला मार्केट नाही म्हणे झालं.
हा.
4 रुपये भेटेंदा.
ओ हो हो हो. हे कितने इसव्याची कथा बोलावायची?
79.
79.
79 ಅಂತೂ 4 ರೂಪಾಯಿ ಬೆಟ್ಟೆಂದ. ಹೆಗಡಸಿ ಸಂಬಳ ಡೇವೆ नाही, गोरवांದ घालावे नाही काही एक.
हा हा. हा हा.
काही नाही मिळत नाही काही एक मिळत.
तुमच्या घराशी गोरवानी कशी सनी?
गोरवा फुल्ल सनी, 6-7 गोरवा.
हो हो, मोठा गोशाला सली.
हय हय, मोठा सा.
मला घरचे खर्चाला पुरा एठाचे.
एठाचे एठाचे.
मग दूध देसली का बाहेरले?
बाहेर देनात.
हा हा हा.
तांय कठा नाही.
पुरा पुरा तुमदात कितें
एठा म्हळ्यार कितें म्हणसका आमी इस्कुलांत अंता 18 जन सनो एठा.
ओ मोठा घराणा विषय.
मोठा मोठा विषय. 18 जन पांच उठून 18 बुद्धी रेडी आयवेचो.
हो हो.
पूरा SDM high school स्कूल ಅಂತೇಳಿ स्कूल ಅಂತೇಳಿ बस नाही.
school ಅಂತೇಳಿ
पांच उठून शुरू लेफ्ट राईट.
के उजिरी वेरी बा बा.
उजिरी वेरी. संजा दुसऱ्यांदा अंडे वापस.
ते मग तेडला हे संकवनी कोण कोण ते सले?
संकव पुरा सले.
पुरा.
बस नाही.
ब्रिटिशांच्या काळात
आहे बस नाही, बसांची व्यवस्था नाही.
हो हो हो.
हायस्कूल नाही एठा.
हाय कळना हायस्कूला जाय मग उजिऱ्या
उजिऱ्यात जाय मामा तसा तेडला. मग 79 अंतू असांचे मध्ये तितले दिवस बसून आलोचन केली हेला परमनंट सोल्युशन कितें करूया बेट्टेंदा म्हणी. ಸುಮಾರು ಅವಾಗ ಮಸ್ತ ಮನುಷ್ಯ ಅಂತ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ केला की ಸರಿಯಾದ ಉತ್ತರ ಸಿಗಲಿಲ್ಲ म्हणी जाला. मग नाका मॅच करसा म्हणून बेट्ट्यांचे फोडी करावे सुरू केलं कटिंग. तेनी समय हें केला कसला केला संकल्प केलो एत्ता एक बेट्टो देखील मुंडाजान विकीत नाही मी जैलो नाही तरी मठ नाही मध्येची सेल्स में विकीत म्हणे. मग तसं सुरू केलं मिशन त्याला एक रेडी आहे मामा. मा मिशनरीचा अव्वल आयडिया असा अद्दी भाषण त्याला मिशन केलं कटिंग केलं. कटिंग केलं न्ही लाईन सेल सुरू केलं एटास बेंगळुरू वेरी.
आता कोण कोण सेल करीसन
ते पळा पान बिडाचे तेंदा डायरेक्ट सेल तेंदाय लाभू मालाय लाभू.
कळना कळना.
तसा ते हेंतू तर सामान्य एका 79 80 सुरू केलं ना 80 सुरू केलेला परवा लास्ट वेरी करचा ना.
हो हो हो. मोठी साधन. ते समा तुम्ही तुमचं इंडस्ट्री म्हणी वेगळा कसं केलं तर मग
मग तेंतू बेट्टे कट करता वेस्टेज येऊन लागला म्हळ्यार लहान पुडी.
कळना.
ती पुडी किती करावायची कोणाक घेतलो नाही ती वेस्ट टक्का विची मड्डा बुडा का पोपणी बुडा मान मला स्तरत नाही.
टक्का.
मग त्यासाठी ट्राय करीत चला अचानक मला एक दिवस हे मिळलं त्या फॉर्म्युला मिळला.
हो.
बेट्टेचे पुडींटी ಸೊಳ್ಳೆ ಬತ್ತಿ करूया.
हो हो हो. म्हळे हे नाव इन्व्हेन्शन तुम जाल ना सुरू होईल इन्व्हेन्शन जे सर बेट्टेम बास्टी एक बत्ती करा हा तो कसा केली तुम्ही?
इन्व्हेन्शन हाय हाय बेट्टेंटी. ता एठाची मी पुडी करीत छना पुडी करणे मिशन करणे रेडी केला. रेडी करणे हे पडा एग्रीकल्चर एक्सपर्ट जाती सुमार जन बदनाचे मग तसं लावगे मोठे मोठे एक्सपर्ट त्यांना पुरा सध्या एका मीटिंग केला.
हाय ओके. ओहो.
पण आम्ही असं केलं नसे हे तू किती डिफेक्ट से म्हणून तुम्ही सांगावे मला.
उत्तर कृषिकावर
तुम्ही सांगावे डिफेक्ट्स येते अव्वल ते अव्वल म्हणी सांगा नाही ते अव्वल नाही म्हणा मा बेजार नाही.
पण तू रिझल्ट कळ
रिझल्ट कळ मग रिझल्ट करताना भारी अव्वल से म्हणे झाला. म्हळ्यार पळा तो ल्हान जळारी सती नीर मिल ता देखील चावत नाही हय जाला.
नीर त्याला नडसत नाही.
मग बदनाचे न्ही मंचीचो अध्यक्ष हांव चलो तितल्या तेळीन म्हणला ना ಯಾಕೆ ಮಾಡಬಾರ್ದು ಪಟ್ವರ್ಧನ್ ಅಂದರೆ ಅದರದ್ದೇ ಒಂದು ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಯಾಕೆ ಮಾಡಬಾರ್ದು. ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಕರವೆ ಸುಮಾರು ಭವಾನ ಕೆ ಭವಾನ ಅಂತಾರೆ ಮಾಲ ಅವೆಸ್ತಲ್ಲ ಮಿಷಿನರಿ ಐತಲ್ಲ. ಮಗ ಮಿಷಿನರಿ ಮೇಚಿ ಡಿಸೈನ್ ಕೆಲ್ಲ ಡಿಸೈನ್ करनी कोयमत्तूरा जावनी त्या एक महिनो बेसोनी मिशन करनी घेवन आयलो. करनी घेवन येवनी एठा करीत चलो करनी ಅಂತ हायवे जास आहे म्हणी जालो बिल्डिंग जास आहे म्हणी. मग बिल्डिंगासाठी त्या एक बिल्डिंग केलं ना बिल्डिंग करनी ते तूं करीत चलो. मग अशें लास्टाला मागीर थांबप कारण कितें म्हळ्यार मा टिंबो अहुशारी जाली.
तुमकां हेला मार्केटिंग आनी अव्वल सना काय काय नाही
अव्वल सना अव्वल सना ಎಶ್ಶೈ ಹಲವು ಸತಿ ಮನುಷ್ಯ ಕಸ್ಟಮರ್ಸ್ घेवन जासत ते डायरेक्ट फोन करसती मैं पार्सल धाडसा. हय
ते मग तुम्ही हे समा तुमचे बेट्टे समा वेगळ्यांचे बेट्टे घेऊन येठा करीत
बेट्यांचे बेट्टे वेगळ्यांचे हय मज्जा आहे माल किती झाले तरी एक 10 क्विंटल बेट्टे झाले 10 क्विंटल.
हा वेगळ्यांचे. ते इंडस्ट्रीला हे
हा एका वाराला एक वाराला पुरत पुरत नाही पुरत नाही. मी हाडचो ना बारटी बेट्टे गिट्टे पुरा हवेस
त्याची कामाची एक्सपर्ट पुरा
त्यांना ट्रेनिंग पुरा हेटाची.
पुरा करणी रेडी अंतू बेट्टेंದ एका भविष्य रूपिसावेचन तुम्ही एका हातू घालनी तेन सक्सेस जाल्ले एका आमचे चित्पावन तुम्ही तुमदाही अभिनंदन हे विषय.
हय हय. धन्यवाद.
तुम्ही अंतू गेले पुरा हेंच हा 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 कळलं.
भारी काम केलं
साधन तुमच्या साधनाला योगुई देवाची दया सली म्हणी सावडत मिळतच नाही गेलो यशस्सु हा नाही मुख्य यशस्सु याचा मोठा विषय.
खंडित खंडित मिळत नाही आणि
हा ता काम तुम्ही केले सोतू मग तुमचा वराडने काही जाण संसार हा
हय. वराड 88. 88. माझी बाई अठाशीची मुंड्याची बेंडे
बेंडे रामकृष्ण बेंडे दुवाशी.
बेंडेची ती दुवाशी केतण्याची म्हणला ते ती मस्त 7-8 जण बेंबेणी 5 6 काय आरनेची वराड एठासतीन झाला.
आरनेची ते उपरांत वेगळं तुमचं हे फील्ड अथवा तुमचं हव्यास
माग हव्यास म्हणलं असते केंतरी जावन सर्वीस करावयाचो व्हॉलंटियरली सर्वीस.
फंक्शन
फंक्शन चला ते चला ते कोण तर मेल्ला ते लावगेला सामाजिक ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳುವುದು हय.
ते लावगेला सामाजिक तसं. मग वेगळा काय तर तुमचा अनुभव एठा याच्या आधी मुंडाच्या कसं ना आजी याच्या तुमच्या कण्णेदुरूची हे
ಬೆಳವಣಿಗೆ म्हळ्यार कितें कोणचें काय ಬೆಳವಣಿಗೆ हांव न्ही ಬೆಳವಣಿಗೆ जाना सैतलांची सोडला ते इम्प्रुवमेंट काही एक नाही जाला.
<laughs>
वैಯಕ್ತಿಕ हांव न्ही कृषियाला अंतू बाकी अंतू कोण तो इम्प्रुवमेंटय जाला नाही जाला नाही म्हळ्यार लिडरशीप घेतलोच नाही कोणाक नाही.
तसो हो हो हो. तुमचे हेंदू अशे मुंडाय जाला काही नसले ना तो बसांनी काय जाली वाहन व्यवस्था काय
वाहन वाहन सनी लेक्कासची.
हां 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 हां.
आमी इस्कुला जाता एक बस येसना पांत 6:30 हय पांत 6:30 तेला जाय मामा तितल्या लवकर कोणी जास्त रात्री 7:30 बस कुडेला जावन न्ही येवेचा.
हां तेडला सना तितल्या लवकर कोणी जास्त हां हां. एठासटी कुडेला जावन येवेला व्यवस्था आली हां वेळू म्हणी नाही तसं.
चली डायरेक्ट हय.
ते उपरांत वेगळी सर्वीस वाहन म्हणी
मग सर्वीस म्हणी नातलींची
काय नातली ती पुरा काय सुरू जाली सामान्य जीप का अथवा इत्यादी
जीप आनी पुरा 85 उपरांत
ते उपरांत दिल का तेच तर असान
मागीर ते साट्टेंची 80ನೇ ಇಸ್ವಿ ಅಂತ रिक्षा गेला ना घेतला सना.
हो हो हो. हां जावन येवला म्हणे
जावन येवे आनी हुशार नातली ते कोणा नेवे सर्वीस आसता.
एमर्जन्सी कळ्ळा कळ्ळा कळ्ळा.
सर्वीस म्हळ्यार पैसे घेवन आसांची समाजसेवेची.
हय असांची समाजसेवे हो हो हो. एशा मुंडाय जाणतो एशा हिस्ट्री म्हणा तुमचा भिडेंचाय गोंचते लेकिन GN Bhide त्यांचा सामाजिक चटुवटिका अथवा त्यांचा लिडरशिप आणि पुरा
तेचा लिडरशिप अव्वल सना पण कितें कोण त्याचं कार्यक्षेत्र बाहेर सना मुंड्यासाठी.
हो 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 हो.
मुंड्यान त्याचं कार्यक्षेत्र नसता उणा सना मस्त उणा.
कळ्ळा कळ्ळा.
मुंड्यान त्यांचं कार्यक्षेत्र सुरू जाल्लांची हे उपरांत श्रीधर भिडे.
तेच तो विद्यासंस्था मग हायस्कूल सुरू जाल्ले ते ಬಗ್ಗೆ
त्याचे बोर्ड श्रीधर भिडे. हायस्कूल आम्ही हायस्कूल सुरू आम्ही हायस्कूल जायच्या टायमाला हायस्कुलात नतला नतला.
ते उपरांत काय सुरू जालें
मग सामान्य 69 का 70 सेरा
शिक्षण उपरांत ते उपरांत हायस्कूल मग आतां अशा भिडेंचो आतां इन्स्टिट्यूशन आसा पळय हायस्कूल हें आतां तेन्ना कसो आतां आयला का तेंय सुरू केलें ना?
तेंय केलें तेंय सुरू केलें हय.
तेंय सुरू तसो. इश्या तो कल्लडके तेन्ना गेलो से
हय यशात मग परभारे जाला.
कळ्ळें कळ्ळें. ते उपरांत माणिडा तेंचो लिडरशीप अथवा तेंचो कारभार पुरा
तेंचा तेंचा क्षेत्रात वेगळा आसला माणिडा. हय ते हे ते हें तूं कोण तें तुवें नातले इंडिपेंडंट ते तेंचे इतले.
मग गुंडी मोठा घराणा गुंडी
गुंडी ते पळाबेद मेळत नातले कोणाला हय.
तेंचा तसो. हो हो. त्यांचा पुरा व्यवहार मोठे जाले
मोठे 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 व्यवहार आनीक जनसामान्य तेंची बोल्लवेद बी आसा.
कळ्ळा कळ्ळा. तितला स्टँडर्ड
स्टँडर्ड आसा भयंकर स्टँडर्ड.
कळ्ळा कळ्ळा. मग एशा आद्दीनी हेन्या वराड हय ते सल्ला गुंडी गुंडी देवस्थान मात्र वराड हय ते गुंडी देवळाशी ते उपरांत काही एठाना
गुंडी देवस्थान मात्र त्या गुंडी देवळाशी नाही करेक्ट नतला.
हय, काही नतला.
उजिरे सोडला ते उजिरे जनार्दन देवस्थान ता सोडला ते मुंडाजा गुंडी देवळ एठाची मॅक्झिमम एठाची.
देवळ साधारण एठा जावन. मग आदी घरांशी फंक्शन न्ही म्हणे कसं नाही अवघे अशा मांडव घालणी करवाची फंक्शन अशा
सामान्य एका 300-400 मनुष्य मेरींचा फंक्शन घराशींची घराशींची
घराशींची सामान कल्याण मंडपात हे
कोणताही नतला, कोणताही नतला.
जनांचा
आमडा चारी बुंजी ಒಟ್ಟು जाल्ल्यो.
ओहो.
आमच्या जोगांच्यो ती घराशीन जाल्ली.
ओहो.
700-800 मनुष्य.
शाबास. म्हणजे आवगी मेळूंक घेसानी
हो पुरा लाग्गा जाले, पुरा लाग्गा जाले.
तसं सुलभ आहे होऊन जा.
हय, तेतल्या न्ही का हें फॅशन नातला. पेड व्हॉलंटियर्स म्हणे तो मागा सुरू जाला नाव मात्र व्हॉलंटियर्स.
हे घरच्या वरी आवगी मेळ्ळो न्ही करसा त्याला अधिक त्याला
आवगे मेळ्ळो म्हणणे मग्गा कितें करसानी मेळो म्हणी करसा.
आधीची
हय, मेळे तूं वांटूंक घालसानी काम.
आवगे
हय, एकाक जवाबदारी एकाक लेला. हय, मस्त सोपं आहे असं.
तसं सुलभ आहे काम, अव्वल सुरेख आहे
भारी सुरेख आहे सली तेटला.
मग एठासनी माळाला जायचं अथवा देशीला जायचं तो नाही कसं आला
तो पुरा चालून जायचं जाणतलें जाणतलें.
हो हो.
देशीला माझो कक्का देशीला पूजा करीत चलो महादेव पटवर्धन म्हणे तो देशीला चल्लो पूजाला परशुरामाची. तो पहांचा उठ्ठी न्ही बुत्ती घेवन निघावायचो.
ओहो.
मग भूक लागता क्षणी सामान्य खे म्हणचलो कसं आता मध्य वाट्टा नाहीशी निडले निडले पक्ष डिंब समोरी
निडले फारपी
फारपी त्या टिफन करावचं आणि चालला जेवायचं. एडा जाणता तसांची एडा बुत्ती भरणी घेवायची आणि जायचं.
तसं सिस्टम आता म्हळ्यार त्या रेव्याची व्यवस्था नाही नसली देवळाशी.
हय देवळाशी चली चली तो घरा मोठा हे हाव केन्ना इडीं गुद्दली मनेतनाला मोठा घर म्हळ्यार हें.
हो असो जनता ते हो हो.
हय.
मग आद्दी आद्दी एठा मोठे मोठे पुरोहितांनी सल्ले पळय हे मुंडाजे परिसर तेंतू तुमकां आठव सल्ले सांगू.
कागदकारू माम्मा म्हळ्यार नारायण माम्मा.
नारायण माम्मा.
पिलातर्कू सुब्राय अण्णा, हेब्बारके गणपती अण्णा. तो पुरोहित की करीत नातलो पण मस्त शिकेल्लो मुंट्रपाडी अनंत हो कसलो सुब्राय.
हा सुब्राय अनंत.
सुब्राय हय
अनंत गोखले.
गोखले. मग तसो शिवरामण्णा आसलो अव्वल भारी मोठो कृषिकू.
ओहो.
भारी मोठो कृषिकू. हय, तेतल्यान तेंचो पुरा आमी ल्हान तर एक ल्हानसो ओडनाटू जालो तेंचो.
कळना कळना ते मध्य.
हय हय, इतलो आतां म्हाजो हें कार्यक्षेत्र हय.
व्यवस्था. आज तुमचा रिटायरमेंट म्हण आसता
100% 100% रिटायरमेंट कोण तेंतूय नाही मे.
हां, ऐसा नाही. हां.
खाय वेचा कांय तरी जाला ते हत्तीना कांय तरी करावायचा निद्दावेचा.
ते मध्ये तुमचा हे हाय टेन्शन वायरान तो तुमचे आस्ती आला टिंबो हे मग हायवे आयला.
हायवे आयला, हायवे गेला. हायवे मैन मुख्य आमदा मिस्टेक जाला, तोंदर जाला हाय टेन्शन लाईनाचो.
हां, तेटला तुमची किती वाडी सामान्य गेली?
वाडी अर्ध मुक्काल एकर वाडी गेली. वाडी तुई कितें जाला म्हळ्यार मध्य गेला.
डिवायड जाली ती. तेगड्या
तेगड्या जाली. हाय, भारी अपदा जाली.
हायवे जाल्ले तूं तेंतू कांय तरी
हायवेशा हंत असे तेंतूय गेल ना, सुमार गेल ना. रोड सायड एक एठास्ती त्या बेरी म्हळ्यार लग्गी लग्गी एक सामान्य 350 फीट उद्ದ.
म्हळ्यार तुमचा मूल आहे पण आजी सुमार आस्ती उणावली तुमची.
मस्त मस्त उणावली.
<laughs> तसं अशा कामाचं करत नाही.
हय, करत नाही अशा नाही आस्ती चल्ली तरी आस्ती सेम वर्गदारू म्हणी म्हणा इतलांची सोडला ते म्हाका एक नाही ते.
तुमदा ते हेंतू अशें आद्दिला का मिळावाचे कामाचे तेंदा हे कामावेचो आजीचो अशा परिस्थिती पळयले ते किता तुमदा सावड असे?
आद्दी ते कामाचे आयले ते तेन्ना आमकां काम म्हणला ते जाला बुडा सोडावे रे, बुडा सोडाय जाले ते. एशा तसो न्हू हें बुडा कसो सोडप म्हणी आमी सोडप शिकप.
ते आणखीन सुरू <laughs> काम काम करायचं घंटे
खोरां खोरां घेवन बुडा सोडवनी असा हाय बाबा बुडा म्हणे
सांगा त्यांचा काही एक नाही, ते जाणतं सांभाळ घेऊन जायला.
त्यांचा नाही आमदा अनुभव सेका कृषीचो ते कृषी आता कृषी साध्यच नाही.
ते मात्र
के बेरी म्हळे कम्माचे कम्माला जाय मामा ते कोयती पज्जय रे म्हणे सांगून नाडव
<laughs>
कोयती पज्जवून घे माग जा
ते काम करणार म्हणून आमच्यासाठी ते येवेच
उपाय नाही म्हणे येवेच ते आमचा उपाय नाही म्हणे ते येवेच. सरकार पुरा देश आहे आवगा देश आहे म्हणता गेला ते काम करा.
सो तू एड्डोळ तुम्ही अनेक अनुभव तुमचे जीवनाचे अनेक तुमचा भारी मोठा साधना आहे तुमची जीवनांतू तसले हे अनुभव आमचे वीक्षकांना इथल्या तुमचा अनंत अनंत धन्यवाद. तुम्ही तुमचे विशेष अनुभवाचे एक अमृत आमचे वीक्षकांना देव
म्हळ्यार कितें म्हणचा काय पॉझिटिव्ह होवन काम करावा कोणी कृषिकान मस्त पॉझिटिव्ह होवन काम करावा ना. स्वार्थ उणोच हवो, स्वार्थ हवो, स्वार्थ नसलो ते वंचत नाही मनुष्य. आजी आजी अंतू वंचवे साध्यच नाही, पण स्वार्थूची न्हू हे मुख्य. बाकी तेंतू मस्त आलोचन करणी के कोणाला हेल्प करावा, केंत करूयेरा, कृषान डेव्हलपमेंट कोणता करूयेरा तांणी पणाव घेवन कृषी करावी करताय.
धन्यवाद. ओम स्वस्ति.
ओम स्वस्ति.